नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आज एक मस्त अशी झणझणीत अशी नागपूर स्टाईल सावजी चिकनची रेसिपी आपल्याला करायची. ती म्हणजे कुठलाही मसाला न वापरता, म्हणजेच इन्स्टंट अशी. तर हा मसाला वापरून बघा, हा रेडीमेड मसाला आणलाय मी आणि तो वापरून आपण करायचा आहे मस्त सावोजी चिकन. सावोजी चिकन म्हटलं की त्याच्यामध्ये भरपूर असे मसाले येतात, म्हणजे घरातलेच असतात. तर सावजी मटन मसाल्याची जर तुम्ही माझी रेसिपी पाहिली असेल, पहिली आपण टाकलेली व्हिडिओ आपल्या चॅनलवरती, तो जर पाहिला तर त्याच्यामध्ये सगळे मसाले वगैरे आपण दाखवलेले आहेत आणि घरातच आपण मसाले मसाला बनवून तो सावजी मटन रस्सा केलेला आहे. तर आज आपण बघतोय सावोजी चिकन, तर तेही इन्स्टंट असा मसाला वापरून. यासाठी कुठलेही मसाले घेऊन आपल्याला भाजायची वगैरे काही गरज नाहीये, फक्त वाटण करायचंय आपल्याला. तर वाटण करण्यासाठी बघा, आणि त्यासाठी मी घेतले चिकन इथं पहिल्यांदा, म्हणजे चिकन हे बघा, हे चिकन घेतले आपण अर्धा किलो. त्याशिवाय घेतले हे वाटणासाठी खोबरे घेतले बघा, अर्ध्यातले अर्धी वाटी घेतले मी. दोन कांदे घेतले मीडियम साईजचे, लसूण घेतलेला आहे आणि इथं आल्याचा तुकडा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली, एवढंच घेतले आपण वाटणामध्ये. हळद मीठ वगैरे ते घालूया. एवढंच करायचं आपल्याला. सगळ्यात पहिल्यांदा हे म्हणजे आपण सावोजी चिकन करायचे म्हटल्यावर हे भाजून घेतलं पाहिजे आपल्याला, खोबरं आणि कांदा मस्त खरपूस अगदी थोडासा त्याचा काळपट कलर येईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे. तर कधीही चिकन आणलं ना तर पहिल्यांदा असं मॅरिनेट करून घ्यायचं, पंधरा ते वीस मिनिटं का होईना पण हे असं मॅरिनेट करून घ्यायचं, म्हणजे चिकनला छान चव येते आणि भाजी आपली छान होते चिकनची. कांदा आहे तो भाजायच्या आधी आपण थोडासा असं फोडून घ्यायचा, म्हणजे आतपर्यंत तो चांगला भाजला जातो. चला आता हे भाजून घेऊया. तर जाळी ठेवली मी, छान खरपूस असं भाजून घ्यायचं आपल्याला. तर बघा इथं खोबरं आणि हे कांदे आपण भाजून घेतलेले आहेत. असं इतकं काळं होईपर्यंत त्याला भाजायचं. याला काळं मटण किंवा काळं चिकन सुद्धा म्हटलं जातं, कारण हा मसाला असतो काळपट आणि त्यामुळे चिकन किंवा मसा जो आपण रस्सा भाजी करतो ती काळपट होते, त्यामुळे ते काळं मटण किंवा काळं चिकन म्हटलं जातं. तर ह्या वाटणात आपल्याला एक चमचाभर घ्यायची आहे खसखस आणि एक चार पाच मी मिर लाल मिरच्या घेतलेल्या आहेत सुक्या, त्या पण आपण भाजून घालायच्या थोड्याशा. तर कढईमध्ये मी भाजून घेते.
त्या वाटणामध्ये सावोजी चिकन किंवा सावोजी मटण केलं जातं. त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ, आणखी थोडेसे तांदूळ, एक चमचाभर तांदूळ, धने, जिरे असं मसाले वापरले जातात. म्हणजे आपले जर तुम्ही तो व्हिडिओ बघितलात सावोजी मटनचा तर तुम्हाला ते लक्षात येईल काय काय मसाला जातो त्याच्यामध्ये. बरेच मसाले असतात, त्यामुळे ते छान होतं खायला. नागपूरचा प्रसिद्ध असा सावोजी मटन किंवा सावोजी चिकन असा प्रसिद्ध असा एक पदार्थ आहे किंवा एक रस रेसिपी आहे. बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं हे, खसखस लगेच भाजली जाते बघा. काढून घेऊया आपण. चला तर याच्यामध्ये पहिल्यांदा आपण सुका मसाला जो आहे ना तो वाटून घेऊया. म्हणजे कुठला खोबरं, खसखस आणि ह्या मिरच्या आहेत ना त्या पहिल्यांदा वाटायच्या, मिक्सरमध्ये फिरवून घ्यायच्या. नंतर ना हे जे कांदा, कोथिंबीर, आलं लसूण आहे ना ते नंतर ना घालायचं. बिन पाणी घालताच हे कोरडं वाटून घेतलं की चांगलं बारीक होतं. पाणी घातलं की खोबरं वगैरे नंतर बारीक लवकर होत नाही. तर बघा मसाला इथं वाटून झालेला आहे आणि इथं मी घेतलेली आता कोथिंबीर, थोडासा चिकन मसाला जी सवय आहे आपल्याला घालायचं थोडासा तरी, तर एक चमचाभर आहे चिकन मसाला. आणि इथं कांदा घेतलाय बघा, छोटासा कापून घेतलाय मी बारीक, थोडासा कांदा घालायचा आहे. याशिवाय आपल्याला जे आपण ठेवणीचं तिखट आहे आपलं, कुठलं तुम्ही तिखट खात असाल चटणी ती वापरायची. तर हे सावोजी चिकन आपल्याला बनवायचं ह्या मस्त अशा हंडीमध्ये, कारण ही नवीनच हंडी मी विकत आणलेली आणि त्याच्यामध्ये मला काहीतरी नॉनव्हेजचं बनवायचंच होतं. आणि चला तर आज आपण ही रेसिपी करतोय तर म्हटलं याच्यामध्ये करूया. तर या हंडीमध्ये आपण करायचं आहे सावोजी चिकन. तर गॅस चालू केलेला नाहीये आणि आपण हंडी तशीच ठेवलेली आहे. पहिल्यांदा तेल घालायचंय, नंतर गॅस चालू करायचा आहे. चला तर हंडीमध्ये पहिल्यांदा आपण तेल घालूया. सावोजी चिकन करायचं म्हटलं थोडंसं तर्रीदार असतं ते, त्यामुळं तेल घालायचे जरा जास्त. बघा मी इथं चार चमचे घातलेले. चला आणखी एक चमचा घातला, चार पाच चमचे घातलेले. आता गॅस चालू करायचे आपल्याला. आणि हंडीमध्ये आपण जेव्हा स्वयंपाक करतो तर हे असं लाकडी उलतणं जे असतं ते वापरायचं आपण, उलत नसतं ते, स्टीलचं वगैरे वापरायचं नाही, नाहीतर ते फुटू शकतं. तर गॅस थोडा बारीकच आहे, मीडियम गॅसवरती आपण तेल गरम करून घेऊ. बघा तेल गरम झालेलं आहे, आपण आता कांदा घालूया पहिल्यांदा.
आमच्या सातारमध्ये स्टॉल लागतात बघा. जर कोण सातारचा असेल, बघत असेल रेसिपी तर त्यांना माहीत असेल स्टॉल लागतात. आणि तिथूनच मी ही हंडी घेऊन आलेली आणि तिथूनच हा मसाला पण घेऊन आलेली बघा. तर एक जागी स्टॉल असतात बचत गटाचे वगैरे, बरेच उत्पादक असे येतात आपले छोटे छोटे स्टॉल घेऊन आणि एक जागी सगळं मिळतं, त्यामुळं खूप गर्दी असते बघा. कांदा चांगला लाल झाला, आपण मसाला घालूया आता, जो काळा मसाला आपण करून घेतलाय तो. इकडे मी गरम पाणी ठेवलेले आहे कढईमध्ये करायला, कारण आपण नॉनव्हेजमध्ये तुम्हाला माहीतच असेल आपण गरम पाणी घालतो, नेहमी सांगायचं काय कारण नाही खरं. तर मसाला तर आपला सगळा भाजलेला आहे, कांदा भाजलेला आहे, खोबरं भाजलेलं आहे. मीडियम गॅसवर छान परतून घ्यायचं ना. ह्याच्यामध्येच आपण हे ठेवणीच आपलं कुठलंही तिखट तुम्ही खात असाल ना ते घालायचे. आता आम्ही कांदा लसूण मसाला खातो तर बघा हे पाच चमचे मी घेतलेले तो घालणार आहे. आपण मिरच्या पण सुक्या घातलेल्या आहेत, त्यामुळे जरासं लक्षात ठेवायचं आणि जसं मसाला कमी जास्त करा. याशिवाय आपण आणलेला हा सावोजी चिकन मसाला हा पण घालूया. चला मी पण पहिल्यांदाच हे वापरते. हे बघा तो पण असा काळपटच आहे, दिसत असेल तुम्हाला. आपण काही कुठल्या मसाल्याची ॲड वगैरे करत नाही, पण झटपट असा आता कुठेही दुकानामध्ये सावोजी मसाला किंवा मालवणी मसाला, कोल्हापुरी मसाला मिळतातच, त्यामुळे झटपट असं आपल्याला करता येतं. कारण सावोजी मसाला जो करायचा असतो त्याच्यामध्ये भरपूर असे मसाले जातात आणि एक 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 भाजायचं म्हटलं तर खूप वेळ जातो. मग हा मसाला जर असेल हाताशी तर पटदिशी होणार आहे. चला थोडीशी हळद आणि चिकन मसाला आहे तो पण घालूया. हलक्या हाताने असं परतून घ्यायचं. थोडंसं पाणी घालूया.
थोडीशी कोथिंबीर. छान असं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया आता ह्याला एक दोन तीन मिनिटं तरी. तिखट वगैरे घातलेलं आहे, मसाला घातलेला आहे ना, सगळं बरोबर असं छान असं परतून घेऊया. पण घालूया आपण. आता मॅरिनेट करताना थोडंसं मी मीठ घातलेलं आहे, त्यामुळं त्याचा पण अंदाज घ्यायचा आपण. आणि मी खडं मीठ घातलेलं आहे, खडा मीठ असतं ते, तुम्ही खात असाल बारीक तर बारीक मीठ. चला आता छान असा मसाला परतून झालेला आहे. आता हे जे चिकन आहे ते आपण घालूया याच्यामध्ये. आता मसाला चिकन वगैरे छान असं परतून घेऊया. असं परतून घेतलं ना मसाल्याबरोबर छान अशी चव लागते बघा चिकनला. एक तीन ते चार मिनिटं छान असं मसाला असा आणि चिकन असं परतून घ्यायचं मसाल्याबरोबर. मस्त सुगंध सुटला बरं का, खूप छान सुगंध सुटलाय बघा. गॅस मी मीडियम ठेवलेला आहे. मस्त अगदी सुगंध सुटलेला आहे मसाल्यांचा. हंडी मातीचे ते लक्षात ठेवायला लागते सारखं, कारण असं उलट ना आपल्याला आपटायची सवय असते तर तसं करायचं नाही. मातीची हंडी आहे तर जरा लक्षात ठेवून करायचं. आता याच्यावरती सर्व थोडंसं आपण झाकण ठेवूया, म्हणजे काय होईल एक वाफ येईल त्याला. थोडंसं त्याच्या आधी मी थोडंसं गरम पाणी घालते बघा याच्यामध्ये, म्हणजे मसाला लागायला नको. एक दोन मिनिट फक्त झाकून ठेवूया, एक वाफ येऊ. चला दोन मिनिटं झालेले आहेत, बघूया. वा वा वा, मस्त असं चिकन दिसतंय बघा. दोन मिनिटं झालेली आहेत, आपण छान असं परतून घेतलेले, तर वाफ दिलेली एक. आणि जरा आता हे असं थोडंसं हलवून घेऊया, म्हणजे लागणार नाही मसाला. किती सुगंध सुटलाय म्हणून सांगू तुम्हाला, मस्त अगदी छानच. आपण बघा मसाले तर जास्त काही काही घातलेलंच नाही त्याच्यामध्ये, ती पुडी होती तीच घातली मी. चला आता याच्यामध्ये आपण घालूया गरम पाणी. गरम पाणी घालायचं आपल्याला, थंड पाणी घालायचं नाही. आता तुम्हाला किती ग्रेव्ही करायची तसं करा.
मस्त किती छान कलर आलाय बघा. कोथिंबीर घालूया वरून. मस्त असा एक दहा ते पंधरा मिनिटं तरी छान असा शिजू देऊया त्याला आता, कारण चिकन शिजलं पाहिजे. मीठ वगैरे सगळे घातलेले आहे आपण, मसाले सगळे गेलेले आणि मस्त असं आपलं चिकन आता शिजू देऊया. तर बघा चिकनला मस्त अशी उकळी आलेली आहे. सावोजी चिकन आपलं शिजतंय. तर बघा तयार झालंय आपलं मस्त असं सावोजी चिकन. हे बघा दिसत असेल तुम्हाला मस्त असा किती छान झालंय बघा. आणि सुगंध तर असा सुटलाय ना मस्त असा. चला आता सर्व करून घेऊया. मस्त तर्री आलेली आहे बघा. तर बघा मस्त असा सावोजी चिकन रस्सा तयार आहे. हे बघा किती छान झालेलं आहे बघा, मस्त असा सावोजी चिकन रस्सा. आणि आपण जास्त मेहनत घेतलेली नाही, मसाले वगैरे काहीच घातलेले नाही त्याच्यामध्ये, म्हणजे आपण स्वतः भाजून घातलेले नाही, रेडीमेड आपण ती जी मसाल्याची पुडी होती ती आपण वापरलेली आहे. आणि आता प्रत्येक दुकानामध्ये आपल्याला हे मसाले मिळतात. मी मगाशी सांगितलंच मालवणी मसाला किंवा कोल्हापुरी मसाला वगैरे, तर आणायची आणि इन्स्टंट असं करायचं. बघा झटपट झालेलं आहे, वीस ते पंचवीस मिनिटात झालेलं आहे आपलं सगळं मस्त असं सावोजी चिकन. तर हे नक्की बनवायचं आहे. आता थर्टी फर्स्ट पण येत आहे, एकतीस डिसेंबरसाठीही नक्की रेसिपी सेव्ह करून ठेवा आणि नक्की करायचं एकतीस डिसेंबरला. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, पहिल्यांदा लाईक करायचं सगळ्यांनी, आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करायचं. आणि तुमच्या जर कुठल्या आवडीच्या रेसिपी पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं. तर पुन्हा भेटूया असंच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या ह्या रेसिपी आहेत त्या बघत राहा. नॉनव्हेजच्या खूप रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेत आणि खूप छान छान रेसिपी आहेत. काही काही रेसिपी तर आपल्या मराठी चॅनलवरती नाहीतच, अशा रेसिपी मी टाकलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्की बघा, करून बघा. केल्यानंतर कमेंटमध्ये सांगा की त्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या. छानच वाटणार आहेत, कारण खूप छान छान रेसिपी नॉनव्हेजच्या मी नॉनव्हेजच्या मी टाकलेल्या आहेत आपल्या चॅनलवरती, त्या नक्की बघायच्या आणि तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करायच्या.